आवळे तेलची बऱ्याच दिवसापासून कमेंट आली होती की ताई आवळा तेल कसा करायचा, ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ज्यांना डिटेल बघता येत नाही त्यांच्यासाठी मी शॉर्ट टाकलेला आहे. इथे घेतलेले आहे कढीपत्ता आणि आवळा, स्वच्छ असे आवळे घ्यायचे. तुम्ही बघू शकता सात आठ आवळे घेतलेले आहेत आणि असे कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत रोजमेरी घेतली आणि आपलं नेहमीचं जे पॅराशूट आहे की नाही तेल ते यूज करायचं. ह्याच्यात तुम्ही अजून ॲड करू शकता जास्वंदाची फुलं वगैरे. मला काही भेटली नाही त्या मला माझं तेल संपलं होतं, त्यामुळे मला लवकर बनवायचं होतं, त्यामुळे मी फक्त कढीपत्त्याची पानं आणि आवळा घेतला. आता आवळ्याचं सीझन चालल्यामुळे पटकन बनवून टाकावं म्हटलं, नाही तर परत ठेवून ठेवून आवळे पूर्ण खराब होऊन जातात. आणि इथे मी हे दोन्ही स्वच्छ धुवून एक दिवस पूर्ण वाळवले आणि मग मिक्सरमध्ये असं ग्राइंड करायचं. आणि लोखंडी कढईमध्ये तुम्हाला एक मला इथे दोन बाटले लागलेले आहेत सात आठ आवळ्यांच्या हिशोबाने. आणि मग छानपैकी असं ब्राऊन कलर येईपर्यंत त्याच्याला त्याला मंद आचेवर शिजू द्यायचं आहे आणि पूर्ण रात्रभर तसंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग हे तेल आपलं पिळून काढायचं आणि मस्तपैकी आवळा तेल तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब.